आज स्थानिक विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तालुकाची बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अनिल जळमकर होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नानासाहेब बोंडे, भास्करराव ठाकरे, दर्यापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गावंडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सचिन रिठे, धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख मोहन चोरे, जिल्ह्याचे सरचिटणीस श्रीकृष्ण रंगाचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकास्तरीय बैठक संपन्न झाली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीकृष्ण रंगाचार्य यांनी केले. यावेळी संजयजी देशमुख पापड यांचे भाषण झाले. जिल्हा सेवा दलाचे अध्यक्ष शरदभाऊ देवणकर प्रमुख उपस्थिती लाभली. या बैठकीला तालुक्यातील माजी सरपंच किशोर गुलालकरी, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मनोज गावंडे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा मोना क्षीरसागर, शहर अध्यक्ष बावणेताई धर्मराज परळीकर, अमोल शिरभाते, माजी सरपंच नांदगाव खंडेश्वर राहुल भाकरे यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.